दीपाताई, स्वागत आहे तुमचं. अहो दीपाताई, ते कपिल शाह नाही का, कोल्हापूरचे होते बघा ते. तुम्ही ओळखताय का त्यांना? ओळखताय का? ओळखताय का? नमस्कार मावशी, नमस्कार नमस्कार. कोण कोण ओळखत होतं मला सांगा. म्हणजे माझ्या घरापासून ना जवळच राहत होते, पण असं वाटलं नव्हतं ना असं काय होईल म्हणून. आणि खरं का ताई? हा ना दीपाताई, अशा बऱ्याच लोकांनी लाईव्ह चालू केल्या. काय झालं? अरे ते कपिल शाह म्हणून एक होते कोल्हापूरमधलं, म्हणजे होते ते, आणि यूट्यूबवरती चॅनल आहे त्यांचं, तर ते मी ओळखत होते ताई. दीपाताई, लय बेकार झालं हो, लय वाईट झालं, लय म्हणजे लय वाईट झालं दीपाताई. आणि ते कसं बरेच आजार होते ना त्यांना, लय अवघड झालं, लय आजार होते, लय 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 आजार होते त्यांना. फक्त दहा मिनटं लाईव्ह घेणार आहे मी, फक्त दहा मिनटं. लय बेकार झालं मला अक्षरशः ना, शेतकऱ्यांनी लाईव्हला नाव दिलं ना मला अक्षरशः मला म्हणजे काय सुचना असं एकदम छातीमध्ये मला कसं तरी झालं, कसं झालं होत आहे. आजारी होते ते, आजारी होते ताई ते, बरेच दिवस झाला आजारी होते, मला वाटते तीन चार महिने होऊन गेले तेव्हापासून आजारी होते. आणि ते शुगर असल्यामुळं कसं होते, मान ती जखम लवकर बरी होत नाही ना. मावशी ऐकून माधुरी मला काय सुचना तर धक्का बसला ताई मला कसं तरी म्हणजे ना अक्षरशः आता मोठा श्वास घेऊन मी लाईव्ह चालू केली. कसं असतं, आपण एकत्र बोललेलो असतो आणि त्यामुळे ते त्रास होतो. दुसरं व बेकार वाटतं व दीपाताई, वाईट वाटतं. जवळचं काय आणि लांबचं काय असं आहे, हो. हा लय आजारी होते ते, आणि ते पायामध्ये ते पॉयझन झालेलं ना, पॉयझन ते झालं होतं ना, त्यामुळं ते काय शुगरवाल्यांचं काय खरं नसतं हो, शुगरवाल्यांचं. लय म्हणजे लय बेकार, लय बेकार झालं, लय म्हणजे लय बेकार झालं ते. हे उगाच मी आता फक्त दहा मिनटासाठी म्हणलं एक म्हणजे चालू करावी म्हणून केलं मी. कपिल दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. रुपाताई अक्षरशः लय बेकार वाटतं हो, लय बेकार वाटतं. जेवण झालं का? नाही अजून नाही. कोण आहे हे दादा? ते कपिल शाह म्हणून होते, कपिल शाह. मी लाईव्हला फोटो लावलेला आहे आणि कम्युनिटीला पण पोस्ट टाकलेली आहे.
कपिल दादा यांना भावपूर्ण स भावपूर्ण श्रद्धांजली. लय म्हणजे लय वाईट, लय म्हणजे लय वाईट झालं, लय वाईट झालं खरंच की. ओळख नाही झालेली परवडली बघा. हे असं ऐकण्यापेक्षा ना नाही ओळख झालेली परवडली असं वाटतंय. माणसाला ना गे गेल्या चार दिवसात खाली बोलले मी त्यांना. हा का? त्यांचा स्वभाव खूप. अगं मला मला म्हणले होते, मी दसऱ्यामध्ये गेले होते ना महालक्ष्मीच्या मंदिरात, तर तिथं ते सेवेकर म्हणून काम करत होते. मला म्हणले, मीनाक्षी ताई तिथं जर मला सांगितलं असतं तर तुम्हाला दर्शन घडवून आणलं असतं, मला सांगायचं तरी होतं की म्हणले. म्हणलं मला काय माहिती म्हणलं. परिवारातील एक सोजवळ शांत मनमिळाऊ व्यक् व्यक्तिमत्व कपिलदादा शाह यांनी रोजी घेतला अखेर सव्वीस अकरा दोन हजार चो चोवीस रोजी घेतला अखेरचा श्वास. त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद धन्यवाद. लय म्हणजे का नाही एवढं बेकार वाटलं ना खरंच. खरं सांगते, नाही ओळख झालेली परवडलं असं वाटतंय. ताई मला त्यांनी आणि त्यांना म्हटलं होतं लाईव्ह घेत जा. तुमच्या लाईव्हला असायचे बघा रूपाताई, तुमच्या लाईव्हला कपिल दादा असायचा. मृत्यू अटळ आहे, तो रोखू शकत नाही, पण तुमच्या आठवणी आम्ही पुसू शकत नाही. दादांना भावपूर्ण. तेच ना रे, स समाधान नाही ना आपण विसरू शकत असं आहे ना रे. लय म्हणजे लय बेकार. आणि विद्याला विद्याला सारखे विचारायचे, विद्याताई तू कुठं राहते, विद्याताई तू कुठं राहते. आणि मी कंदलगावला राहते ना, कंदलगावपासून जवळच होतं आर के नगर, तिथं ते दवाखान्यात होते ते. पण असं होईल असं कुणाला माहीत असतं का सांगा बरं. माणूस असा वाईट विचार कुणाबद्दल करत नाही ना. वासन केअर म्हणून का काहीतरी तिथं होते ते. अगोदर स्टँडवरती होते दवाखान्यामध्ये, तो पण दवाखाना लय मोठा होता. आणि इथं सावली केअर, सावली केअर कोण विद्या हो, अं, विद्या रेसिपी, विद्या रेसिपी चॅनल त्या कोल्हापूरच्याच होत्या ना. राजारामपुरीत दोघं पण तिथंच राहत होते, पण जरा जवळजवळ असं होतं वाटतं. विद्याताई जाणार होते भेटायला. मग तेच ना ग माधुरी, तेच ना ग, तिथं जवळजवळच त्यांचं म्हणजे य- राजारामपुरीचं दोघांची पण घर होते. वैशू रेसिपी चॅनल हा. लय म्हणजे लय म्हणजे एवढं बेकार वाटतं ना माधुरी, लय म्हणजे लय बेकार वाटायला लागले बाई. हे नसतं ऐकलं का, ऐकलं ना तर बरं झालं असतं. कानावर एकदा पडलं ना की लय वाईट वाटतं ना माहीत. आणि ते शेतकऱ्यांनी काय केलं, लाईव्हला नाव दिलं आणि शेतकरी गायब. माणसांनी समजायचं तर काय. कपिल दादांना मी वोट केलेलं, खूप छान सपोर्ट करायचे. हा ना, तुम्हाला सांगू का, ते शेतकऱ्यांनी नाव दिलं आणि मला त्याची लाईव्ह दिसली आणि त्यांनी लाईव्हला नाव दिलं आणि हा झाला गायब. आणि मी मला काय झालंय काय झालं कुणाला विचारायचं. संगीताताई होती तिथं, मी होते तिथं. थोड्या वेळ बोललं मला सुरुवातीलाच भेटले ते कपिल दादा. तुमच्या लाईव्हला कायम असायचे रुपाताई, माझ्या चॅनलवर एवढे नव्हते पण तुमच्या लाईव्हला कायम असायचे. आणि तुम्हाला म्हणायचे कोल्हापूरच्या ताई आल्या बघा, असं तसं म्हणायचे बघा. तुम्हाला आठवते का बघा. लय म्हणजे काय लय बेकार झालं लय. रुपाताई नमस्कार. लय म्हणजे का नाही खरं असं कुणाच्या आयुष्यात होऊ नये, पण ते आता वय त्यांचं किती होतं काय माहिती, ते पण माहीत नाही. अगोदर गुबगुबीत होतं कपिल भाऊ नाही का? हो हो हो, अगोदर लय गुबगुबीत होते, नंतर फार असे वाळून गेले होते. त्यांनी ज्यावेळेस लाईव्ह घेतली का नाही, त्या लाईव्हमध्ये पूर्ण असे वाळून गेले होते ते. लय म्हणजे लय, कारण ते एकाच लाईव्हला गेले होते. आणि ज्या दिवशी तुळशीचं लग्न होतं ना त्या दिवशी त्यांनी लाईव्ह चालू केली ना, त्या दिवशी बरोबर कैवल्याचा वाढदिवस होता, तुळशीचं लग्न होतं, त्यामुळं मी त्या दिवशी गेलेच नव्हते लाईव्हला, मला माहीतच नव्हतं काय झालं त्यांचं. ते देवाघरी गेले ते ते काय झालं, पायामध्ये पॉयझन झालं. आता मागच्या आठवड्यात आले होते दादा माझ्या लाईव्हला. हा ना, तर काय झालं माहिती का रुपाताई, काय काय आता आपण तर काय स एव एवढंच बोलू शकतो बघा रुपाताई, बाकी काय माणसाच्या हातामध्ये काय नसतं बघा, किती पण पैसा अडका असू दे. मी पण पाहिली ती लाईव्ह तुळशी विवाहाची. मग त्या दिवशी मी नव्हते लाईव्हला, त्या दिवशी वाढदिवस होता कैवल्याचा आणि तुळशीचं लग्न होतं, त्यामुळं असं झालं. लय म्हणजे लय बेकार झालं बाबा. हसता खेळता माणूस जाणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही ते. म्हणून मग ते नाही भेटलेलं बरं एकदाच, नंतर ते हळहळ करण्यापेक्षा ना खरोखर सांगते नाही भेटलेलं बरं. मला अक्षरशः ना असं दम भरल्यावानी झालं ना, लय बेकार वाटलेलं. ते आशा तडका मॅडम एक एवढं जवळची व्यक्ती गेली, तिचं एक त्यांचं एक वाईट, आणि आता हे कपिल दादाचं. फोन केला होता पण एवढी माहिती नाही मिळाली, पण त्यांना डिस्चार्ज भेटला होता, घरी आले होते. हा का घरी आणलं होतं का? कॉपरेट आले होते त्या लाईव्हला, ते पण सांगितले होते त्यांनी. हा का घरी आणलं होतं का? मला खूपच रडायला येत आहे. रुपाताई तुम्हाला तर रडायला सांगायलाच नको, आता माझ्या डोळ्यातनं काय पाणी येत नाही, त्यामुळे मला काय रडायला येणार नाही. ज मनातल्या मनात वाईट वाटतं रुपाताई, पण डोळ्यातनं पाणी येणं ही अशक्य गोष्ट आहे माझी.
पाय धडधड होत आहे. हा ना, मग काय, मग ते सांगते, नसतं माहिती झालं ना तर ते बरं झालं असतं, किंवा ते भेटले नसते आपल्याला तर ते बरं झालं असतं. एवढं वाईट वाटलं कपिल भावांना, भाव एवढं वाईट वाटलं नसतं. हं, खरं म्हणलं तर नसतं भेट. आणि ते का मूळ इथं कोल्हापूरमधलेच हो. मला इथं राजारामपूर माणसाला काय माहीत असतं काही माणूस जाईल म्हणून, असं नसतंय ना माहिती. कदाचित आजच्या सकाळ पेपरला पण आले असेल बातमी ती. मावशी टेन्शन नको घेऊ. काय आता भागू बघूया. <clears throat> ताई चेहऱ्याचं जात नाही. हा ना रुपाताई, तेच ना. लय म्हणजे लय रुपाताई बेकार झालं बुवा. एवढा सवय झाली ना एखाद्या व्यक्तीची तर त्याला विसरणे अशक्य होते. त्यांचं नाव जरी ऐकलं तरी चेहरा समोर येत आहे. हळहळ लावून गेले जीवाला कपिल दादा. हा ना, समाधान तेच ना रे. हसते खेळ हसत खेळत असलेलं व्यक्तिमत्व बाबा, लय वाईट झालं बाबा. हा बाबा, विश्वास नको वर जाऊ देऊ. तू गप्प बस बाबा. चला बाय बाय करा, चला चला बाय बाय करा. शेतकऱ्याच्या लाईव्हवर भेटूया आता. बाय बाय करा. मी अजून जेवायचे, मी जेवले पण नाही अजून. बाय बाय करा चला. उगत म्हणजे भावप्रद भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून लाईव्ह चालू केली मी. मी लाईव्ह नव्हते घे मी घेणार नव्हते लाईव्ह. बाय बाय करा चला, चला करा bye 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 bye. शेतकऱ्याच्या लाईव्हवर भेटूया. Bye bye bye.